नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांत 2026. तर मकर संक्रांत ही कोणत्या रंगावर आहे, वाहन कोणतं आहे, उपवाहन कोणतं आहे, कोणता रंग घालायचा नाही आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. 14 जानेवारी 2026ला संक्रांत आहे. संक्रांतीने पिवळा रंग परिधान केलेला आहे, त्यामुळे पिवळा रंग हा वर्ज्य असणार आहे. वाहन आहे वाहक. दिशा आहे दक्षिणेकडून पश्चिमेकडे जात आहे. पाहण्याची दिशा ईशान्य आहे. वाहन वाघ, उपवाहन घोडा. हातात गदा घेतलेली आहे आणि केशरी रंगाचा टिळा लावलेला आहे. या दिवशी कोणीही पिवळं वस्त्र घालू नये. तर दान करावं, छानशी पूजा करावी. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद.